मित्रांनो, संघर्ष योद्धा जरांगे पाटलांनी एक शब्द जर काढला, एक शब्द तरीही अख्खा समाज एका शब्दावरती, एका पायावरती त्यांच्यासाठी उभा असतो आणि उभा राहणार. आतापर्यंत कोणत्याच समाजामध्ये एवढी एकजूट झालेली नाही जेवढी की जरांगे पाटलांनी या दीड वर्षामध्ये केली. पण असं काय झालं? अगोदर पाटील म्हणाले आपल्याला निवडणूक लढायची, प्रत्येक उमेदवार द्यायचे ठरले, प्रत्येक मतदारसंघात किती उमेदवार द्यायचे, कोण उभं करायचं, सर्व यादी, सर्व धावपळ त्यांची बैठक सुरू झाली. फायनल यादी करण्याचं सुद्धा ठरलं दोन तीन तारखेच्या वेळेस. परंतु रात्रीमध्येच असं काय घडलं की सकाळी पाटलांनी निर्णय दिला की आपलं आपला विषय राजकारण नाही, आपल्या रक्तात राजकारण हा विषयच नाही, आपला मुद्दा आहे आरक्षण आणि आपल्याला या राजकारणाच्या भानगडीत पडायचं नाही, माझ्या समाजाची मान खाली घालायची नाही आणि माझ्या समाजाला पाच वर्ष टुमणे खायला लावायचं नाही, मला माझ्या समाजाचा विचार करायचा आहे, म्हणून मी या निवडणुकीतून माघार घेतोय असं जरांगे पाटलांनी सांगितलं. पण अगोदर निवडणूक लढायची होती आणि सकाळी निर्णय बदलला, असं का झालं? तो व्हिडिओ खूप व्हायरल होतोय आता सध्या. काल सोशल मीडियावरती तो व्हिडिओ आला आणि वाऱ्यासारखा फिरला. उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब यांनी एका व्यक्तीला, वकिलाला जरांगे पाटलांकडे पाठवलं समस्ती करायला, मध्यस्थी करायला. तो व्हिडिओ आपण पाहू.
माझ्याशी बोलत असतात. माझ्या ऑफिसला ते आले होते, तर ते म्हणाले की ते बोलत असतील तर तुम्ही त्यांच्याशी संवाद सुरू ठेवला पाहिजे. उद्धव साहेबांना.
यामध्ये हे जे आहे वक्तव्य केलेलं ते आहेत वकील आसिम सरोदे. आसिम सरोदे यांनी काल भाषण करत असताना त्यांच्या तोंडून शब्द गेले आणि ती क्लिप खूप व्हायरल होते. तर यामध्ये धक्कादायक बातमी एक आहे, जरांगे पाटलांनी जो विचार केला त्यावरती जर ठाम राहिले असते, उमेदवार निवडून येऊत किंवा नाही येऊत, समाज त्यांच्या पाठीमागे राहिलाच असता. आमचे उमेदवार पडले म्हणून अपमान झाला नसता, समाज दुभंगला नसता, सर्व समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला असता. आताही उभा आहेच, परंतु जे दुसंगनमत झालं ते झालं नसतं. जे हजारो लोक आज विरोधामध्ये बोलतायत, नाराज आहेत, ते झाले नसते. फक्त जरांगे पाटलांनी त्या आसिम सरोदेचं ऐकलं आणि सकाळी निर्णय बदलला. नक्की रात्रीमध्ये घडलं काय? रात्री खूप गर्दी होती, आसिम सरोदेंनी स्टेटमेंट दिलं हे. रात्री खूप गर्दी होती आणि आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील म्हटले की हे सगळे लोक जाऊ द्या, त्यांना मी काढून देतो आणि निवांत आपण बैठक करू. मग संध्याकाळी अकरा ते सकाळी तीन वाजेपर्यंत वेगवेगळ्या विषयावरती मी दादांशी चर्चा केली, परंतु <clears throat> त्यांना समजून सांगण्यामध्ये आम्हाला यश आलं आणि दादा तयार झाले. हे खूप मोठी भाग्याची बाब आहे असं ठाकरे आणि पवार साहेब म्हटले. तर त्यांनी नेमकं समजून काय सांगितलं? त्यांनी सांगितलं, तुम्ही जर उमेदवार दिले तर याचा फायदा कोणाला होईल? महायुतीला, बी जे पीला.
कसा? तुम्ही कॅन्डिडेट उभे केल्यानंतर मराठा समाजाचं जे एकजुटीनं मत आहे ते दुभंगलं जाईल, डिवाईड केलं जाईल, याचा फायदा कोणाला होईल? त्यासाठी तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहात, संघर्ष योद्धा आहात, तुम्ही आरक्षणासाठी लढा, तुम्ही सामाजिक कार्यामध्येच स्ट्रॉंग राहा, तुम्ही या राजकारणात पडू नका, असे त्या असीम सरोदेनं कान भरले आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी ते मान्य केलं आणि सकाळी तो निर्णय बदलला. आणि ज्यांनी मराठा समाजातीलच अपक्ष फॉर्म उभे उमेदवार राहिले होते त्यांनाही सांगितलं की तुम्ही फॉर्म वापस काढून घ्या, तुम्हाला मतदान पडणार नाही, तुम्ही निवडून येणार नाहीत, मतदान खायचं काम करू नका. मग एकीकडे जरांगे पाटील म्हणतात आरक्षणाला ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्यांना पाळा, हे ठीक आहे, आरक्षणाला त्रास दिला मान्य आहे, पण यामध्ये असं आहे जरांगे पाटलांच्या शब्दावरती जेवढा विश्वास आहे समाजाचा तो विश्वास कायम आहे आणि कायम राहणार. परंतु अशा गोष्टी जर समाजासमोर येत राहिल्या तर समाजानं करायचं काय? त्यांच्या आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये पिढ्यानपिढ्या एकच व्यक्ती त्यांना विश्वासाचा भेटला, तो मध्ये मनोजदादा जरांगे पाटील. आणि जर इथूनही जर तुम्हाला मराठा समाजाला विश्वासघात मिळाला तर समाजाने जायचं कुठं आणि रडायचं कुठं, हे अवघड आहे. दादांनी खंबीरपणे जर निर्णय घेतलाच असता, ज्या वेळेला कणकवलीमध्ये शरदचंद्र पवार साहेबांना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांना हार घाला, त्यावेळेला शरद पवारजी उठले सुद्धा नाहीत. तर हे आहे आदर मराठा समाजाविषयी, महाराजांविषयी. ओबीसीमधून पंधरा टक्के आरक्षण देण्याचं लेटर, बॉन्ड, सही, सिग्नेचर जयंत पाटील, नाना पटोले यांनी मुस्लिम बांधवांना दिलं ओबीसीमधून पंधरा टक्के आरक्षण देण्यासाठी. मग मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी एवढा विरोध करण्यात आला. जरांगे पाटलांची मागणी काय होती? आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, आम्ही त्यातलेच आहोत, ते आमचंच आहे. मग ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सर्वांनी विरोध केला, करत आहेत. मग तुम्हाला मुस्लिम समाजाला देण्यासाठी लेटर आलं, मग तुम्ही जरांगे पाटलांच्या विनंतीला मान देऊन का लेटर दिलं नाही? अख्खा मराठा समाज आज पाठीशी उभा राहिला असता जर तुम्ही लेटर दिला असता तर. हेही विषय खूप विचार करण्यासारखा आहे. माझी सर्व मराठा बांधवांना नम्र विनंती आहे, तुम्ही तुमचं अस्तित्व गमवू नका. हिंदू आणि मराठा हे अलग नाही. हिंदूला पूर्णता मराठाशिवाय नाही, मराठाला पूर्णता हिंदूशिवाय नाही. हिंदू मराठा एक आहेत, एकच राहो, एकच राहणार. हा लढा संघर्षाचा चालूच राहू द्या. आता हे विषय राजकारणी आहे, डोक्याच्या बाहेरचा भाग आहे, त्यामध्ये सामाजिक व्यक्तींनी पडण्याचं काम नाही.
काही ना काहीतरी जरांगे पाटलांपासून तुम्हाला फायदा झालेला आहे हे विसरू नका. जरांगे पाटलांनी दिवस रात्र करून आंदोलन करून उपाशी पोटी राहून जीवाची बाची लावून सर्व काही केलं आहे, हे बी विसरू नका. आणि ह्या ज्या गोष्टी आता थोड्या थोड्या उघड होत आहेत, हे राजकारण आहे. कोण कोणाविषयी काय बोलल आणि काय षडयंत्र रचेल हे सांगता येत नाही. आता बैठकीमध्ये त्या व्हिडिओमध्ये असं आपल्याला दिसून येतं की पवार साहेबांनी ठाकरे साहेबांनी मनोज जरांगे पाटलांना उमेदवार देऊ नका म्हणून सांगण्यासाठी त्या वकिलाला पाठवलं, परंतु त्यांनी जे काही सांगितलं त्या गोष्टीला होला हो देण्यासाठी थोडा तरी पाटलांनी विचार केला असेल आणि नंतर हो म्हणले असतील. हेही तेवढं सत्य आहे. जरांगे पाटलांच्या खांद्यावरती अख्ख्या महाराष्ट्राचा मराठा समाजाचा धुरा आहे, जबाबदारी. जरांगे पाटील असा ताबडतोब निर्णायक भूमिका घेऊ शकत नाहीत. त्यांनी बारीक विचार करूनच ही विचार केला असेल, परंतु ते विचार करायला भाग पाडण्यासाठी तो सरोदे आला. पण माझं माझं वैयक्तिक मत असं म्हणतं की तुम्ही हिंदुत्ववादीने विचार करा आणि अजूनही वेळ गेलेली नाही. योग्य डिसिजन घ्या, योग्य युतीला सत्तेवर बसवा आणि आरक्षणाचा लढा चालू राहू द्या. जरांगे पाटील जरांगे पाटलांची ताकद बना, त्यांना हिंमत द्या. त्यांनी सांगितलं की समाज माझं सर्वस्व आहे, तर कोणाला पाळायचं कोणाला नाही हे सर्व विषय तुम्हाला माहितीच आहेत. आरक्षणाला विरोध केला त्यांनी, परंतु सर्वांनीच विरोध केला असं नाही. तर जे आरक्षण देतील त्यांना निवडून द्या, मदत करतील त्यांना निवडून द्या असं पाटलांनी सांगितलं, तर द्या, प्रयत्न करून बघा. पाटलांसोबत समाजासोबत कायम उभे राहा. जोपर्यंत ठोस सबूत मिळत नाही तोपर्यंत अंतिम टोकाचा निर्णय घेऊ नका. राहिला विषय मतदानाचा, पाच वर्षे आपल्याला त्यांच्या अंडरमध्ये राहायचं आहे, सत्तेत राहायचं आहे. विचार करून योग्य उमेदवाराला मतदान द्या. आपल्या कामी कोण पडेल हा विचार करा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटेला प्रेस करा. धन्यवाद.